आज आजच्या घटना आहे की अ, सकाळी साडेआठ वाजता आपले प- अ, police स्टेशन कोतवालीमध्ये अ, कॉल आले होते की अ, बीफची कत्तल चालू आहे म्हणून. त्याच्यामुळे आपण लगेच कोतवालीचे पी आय साहेबांनी आपले police टीम पाठवले आणि तिकडे काय आहे म्हणून नेमकी बघण्यासाठी गेले आणि नंतर तिकडे काय नाही, आपण शांतता अ, झालेले होते. नंतर अ, दोन समाजाचे लोक आले की आ, आणि त्यांचं म्हणणं आहे की अ, शिवगाल वगैरे झाले म्हणून. अ, त्याच्याप्रमाणे आपण अ, द- दोघं समाजांची अ, तक्रार घेतलेली आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. अ, आणि आता पूर्ण कोतवाली चौक आणि बाजार एरिया पण पूर्ण शांतता आहे आणि दिवाळीची स्टोर वगैरे पण लागलेली आहे. सर्व लोक पण इकडे येऊन खरेदी विक्री पण पूर्ण चालू आहे. मी आणखी अ, एक और सांगून इच्छित आहो की तुमच्या मार्फत अकोला police दलातर्फे सर्व लोकांना दिवाळीची दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आहे. धन्यवाद. ते अ, पूर्ण कोटा माहिती आहे, त्याच्यामध्ये एक टक्का पण अ, कर अ, करा नाहीये. अ, पूर्ण आता मारपीट कोणाला पण अ, झाले नाहीये आपण, अ, परंतु अ, कोण कोण म्हणले त्याच्या सर्वांना अ, दवाखान्यात पाठवून दिले. दवाखान्यात पण आतापर्यंत काही मारपीट झालेले असे उत्तर भेटले नाहीये.
गेल्या काही महिन्यापासून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये, अकोला शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये अनेक जागी जे सर्वसामान्य शेतकरी आहेत यांच्या गाई चोरी जाण्याचे अनेक प्रकार हे आढळून आले आहेत. त्याच्यातले अनेकदा सी सी टी व्हीमध्ये अनेक गोवंश चोरीचे प्रकार आढळलेले आहेत आणि आजही बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते police सोबत बैदपुरा इथे गेले असताना तिथे हे प्रकार आढळलेले आहेत. तेथील काही समाज कंटकांनी या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला आणि त्याकरिता आज सिटी कोतवाली इथे या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. यांचे अवैध धंदे हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे आणि यामध्ये police प्रशासन असेल, police प्रशासन सोबतच महानगरपालिका येत्या काळामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे. याकरिता याचा फॉलोअप म्हणून आम्ही आज सगळे आलेलो आहे आणि नक्कीच योग्य निर्णय या समाज कंटकांविरोधात होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही जातीपेक्षा जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, याकरिता आज आम्ही इथे आलेलो आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.